मी म्हणलं आलं तर देईन बा, नाही आलं तर दोनशे रुपये घेईन म्हणला. मी म्हणलं देईल बा दोनशे रुपये. त्यानं मला प्रश्न विचारला, उभा राहायला बसला नाही आणि गेला आला नाही. उभा राहायला बसला नाही आणि गेला आला नाही. आपली तर अक्कलच बंद झाली. मी म्हणलं मला नाही येत बा. तो म्हणला साधं कळत नाही का, तो का वैकुंठाला गेला आला नाही आणि पांडुरंग विटेवर उभा राहायला बसला नाही. मी काय साधी येत नाही. एक पोरग पळत आलं ना, आईला म्हणलं mummy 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 आपल्या बागेतली फुलं एखाद्याने तोडली तर काय करशील ग? ती म्हणली काय करीन, मेल्या तर थोबाड फोडीन. मग तो म्हणला चाल बाहेर, आताच पप्पांनी दोन चार फुलं तोडले. मी लय नमुने आहेत काही काही. एक पोरग शाळेत लय बडबड बडबड करत होते, त्याला गुरुजींनी सांगितलं उठ, कोणावर तू कोणा आहे कोणा कोणाचा संघ आहे का नाही? मग गुरुजी त्याला म्हणले तुझा जन्मदिवस काय? ते कार्ट म्हणलं गुरुवार. आणि ते कार्ट गुरुजीला म्हणलं तुमचा? गुरुजी म्हणले रविवार. तो म्हणलं खोटं बोला तर काय, रविवारी सुट्टी राहते. माझं कीर्तन ऐकलं दोन चार दिवस सुधरत नाही माणसाला. पाया पडून सांगतो, ही कीर्तन थोडीशी सत्य आहे, पण ती काळाची यांचा गुण शिबिराला लावा आणि मोबाईलचे वापर कमी करा. मोबाईलमुळं बरेचसे लोक सायकोलॉजिकली अनफिट झाले, येडे झाले लोक, येडे बोलत नाही, ते कानात वायरी. एक ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडीत चढलं परत, पागल झाले पागल. एक तर लघवीला गेला मोबाईल आला, मग ते चैन तर खोलावा का नाही? लय येडे लोक, लय अवघड आहे. मोबाईल मुळे कोणी बोलत नाही, कोणी हालत नाही. आणि ही मोबाईल वापरणारी पोरं झोपत नाहीत रात्री. त्यांना निद्रानाश नावाचा रोग आहे. ते अंथरुणावर पडले ना, एकानं बल्बच उडवला होल्डर मध्ये, एकानं निम्म्या रात्री गोधडी फाडली.